वेशभूषा काय केली आहे, का केली आहे ते सांगा आणि त्याच्यानंतर छान असा रॅम्प वॉक करा. ओके, कुणाला परफॉर्म करायचा असेल तर तुम्ही जी वेशभूषा केली आहे त्याच वेशभूषेला रिलेट करून परफॉर्म करा. समजलं सगळ्यांना? कुणाला
राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई, ज्यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं त्या म्हणजे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या समाजातील महिलांशी कशी वागणूक असावी हे शिकवलं. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारीला झाला. राजमाता जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव, त्या जाधव घराण्यातील होत्या.
खूप छान, खूप छान. तुझ्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. खूप छान बोलली ती. तू जी साडी घातली आहेस, तुला त्या साडीचं नाव माहिती आहे? कोणती साडी आहे ती? कांजीवरम. ओके, हा माईकमध्ये बोल. कांजीवरम.
झुकेगा नहीं साला.
Okay okay, nice. तुम्ही माहिती सांगा ना तुमची.
आम्ही केरळचा लुक केलाय. आपला जसा महाराष्ट्रीयन लुक आहे तसा साऊथचा असा लुक आहे.
नाव सांगा, माहिती सांगा दोघी पण.
नमस्कार, माझं नाव दिशा जालिंदर निकम, मी BCom सेकंडची विद्यार्थिनी आहे.
नमस्कार, माझे नाव दिव्या दत्तात्रय सावंत, BCom second इयरची विद्यार्थिनी मी आहे.
तुम्ही जो केरळचा लुक केला आहात, त्यांच्यासारखा ब्लाऊज नाही मिळाला का? म्हणजे त्यांचा एक ब्लाऊज असतो, त्यांचा सेम काट असतो, तसा ब्लाऊज का नाही वेअर केलं तुम्ही?
जेवढा मला उपलब्ध झालं तेवढा आम्ही.
Okay okay, nice nice nice, खूप छान. अजून काय माहिती सांगाल? अजून कोणते डायलॉग्स येतात तुम्हाला पुष्पामधले?
पुष्पामधला असेल ना, फ्लॉवर समथिंग होता तो डायलॉग. ऑडियन्स मध्ये येतोय का? जोरात आवाज आला पाहिजे. पुष्पा नाम सुन के फ्लॉवर समझे क्या? फायर है मैं. चलो दोघे आता म्हणून दाखवा.
त्यांचे विचार आणि त्यांच्याबद्दल असलेला आदर अजूनही आपल्या सर्वांच्या मनात आहे.
आणि तू पुढच्या पिढीला काय सांगू इच्छिशील Maharashtra तील साड्यांबद्दल किंवा महाराष्ट्रीयन कल्चर बद्दल?
तसं तर सांगायला गेलं तर खूप म्हणजे नवीन डिझायनर्स जे आहेत, फॅशन डिझायनर्स, ते खूप छान मॉडर्न ड्रेसेस बनवतात, मार्केटमध्ये लॉन्च करतात. पण खरं म्हणजे मराठी मुलगी जर दिसायचं असेल तर साडीप्रेमी.
तो होऊन जाऊ दे तिच्यासाठी खूप.
माझे नाव श्रावणी प्रकाश माने. मी BCom IT first इयरमध्ये शिकत आहे.
कोणता लुक केलास तू?
मी राधा राणीचे लुक केला.
राधा राणीचा लुक केलास. आजच्या मुलींना तू राधा व्हावा म्हणून, राधा होण्यासाठी काय सांगशील? राधेमधले कोणते गुण तू देशील मुलींना?
राधे संस्कार, तिचे जे संस्कार होते ते मी सांगेन. म्हणजे.
त्यामध्ये बनले जातात.
Okay okay, nice, thank you, thank you.
Thank you. Payal Anil Pawar. Pooja Sandeep Nikam. Asavari Suhas Randive. Pranali Shailesh Randive. Siya Sandeep Kamble.
Okay okay, ठीक आहे. तुला काय वाटतं की तू हे लुक केलेस पण ते व्हाईट गंध लावतात, तो तू लावला नाहीयेस?
ते अवेलेबल नाही झालं.
अच्छा, अवेलेबल नाही झालं, पण तुझ्याच फ्रेंडमध्ये दिसतंय लावलेला, मग तू त्यांना नाही विचारलंस?
त्यांनी घरून लावून आणलं.
बर, ठीक आहे. अजून काय सांगशील तू या लुक बद्दल?
हा लुक मेन पॉइंट केरळमध्ये केला जातो, साऊथ लुक आहे हा. आणि आम्ही ठरवलेलं की आम्ही हा लुक करणार.
बर, ठीक आहे, thank you. तू जाऊ शकतोस. चलो नेक्स्ट, माधवी साळुंखे. ही साडी केरळमधली वाटत नाहीये मला.
बंगाली.
कुठली आहे?
बंगाली.
बंगाली. पण तू केरळ लुक मध्ये कशी काय?
ते डेफरी करायला कोण नव्हतं त्यामुळं.
बर, आणि तू जो सिंदूर लावलायस, तुला सिंदूरचं महत्व माहिती आहे? सांगू शकशील?
ॲक्च्युली मी मॅरिड आहे.
ओ नाईस नाईस नाईस. बर चलो, इथंच काय मग आता क्वेश्चनच संपला तुझे मॅरिड आहे म्हटल्यानंतर ना. Okay, thank you. Pooja, Pooja Nikam, तुला हाच लुक का करावासा वाटला?
सगळ्यांनी ठरवलं होतं हाच लुक करायचा म्हणून.
पण तुझं तुझं म्हणून काय होतं स्वतःचं मत?
मला करायचा होता हा लुक.
तुला करायचा होता. तू आता मला वेगळी माहिती सांग, यांनी जे सांगितले ते सोडून मला वेगळी माहिती सांग या लुकबद्दल. जे जे बाकीच्यांनी सांगितले ते मला नको, मला काहीतरी वेगळं सांग याच्यामधून.
हा साऊथमध्ये लुक केला जातो.
अजून काही वेगळं? बर, तू जो लुक केलायस त्यातले मला दोन मूवींची नावं सांग. त्यांच्या साईडचे दोन मूवींची नावं सांग.
पुष्पा,
आणि
चेन्नई एक्सप्रेस.
ओके, चल, thank you. Pooja Nikam ना? आसावरी रणदिवे, तूच आहेस का? आता तू पण मला काहीतरी वेगळी माहिती सांग.
हा Maharashtra तील दक्षिण भारतीय लूक आहे. मी मराठी आहे याचा मला खूप अभिमान आहे. म्हणून मी दक्षिण भारतातील हा साऊथ इंडियन लूक केलेला आहे.
ओके, Maharashtra मधला लुक आहे हा का भारतातील लुक आहे?
दक्षिण भारतीय.
पण तू त्याला Maharashtra मध्ये इन करू शकतेस का?
नाही.
मग तू आता बोलताना Maharashtra त.
मी मराठी आहे याचा मला अभिमान आहे.
ओके, ठीक आहे, thank you.
Pranali Randive.
प्रणाली, एखादा डायलॉग म्हणून दाखव. अरे बापरे, काय झालं? अगं डायलॉग म्हणायचा आहे, क्वेश्चन आहे हा.
झुकेगा नहीं साला.
अजून दुसरा, चेन्नई एक्सप्रेस मधला दीपिका पादुकोणचा एक सीन होता बघ, ज्याच्यामध्ये ती झोपेतनं दचकून उठते आणि ते एकच नाव घेते. तेवढं एक नाव घेऊन दाखव मला. नाही येते. ऑडियन्स जरा तिला ऐकून दाखवा.
Rangabali.
Okay, thank you.
Siya Kamble.
Kamble, मला साऊथची एखादी स्टेप करून दाखव ना छान अशी डान्सची. कोणती कोणती? विदाउट सॉन्ग किंवा ऍक्शन काही पण करशील.
लंडनची प्रिन्सेसचा.
लंडनच्याच प्रिन्सेसबद्दल दोन ओळीमध्ये माहिती सांगशील?
ॲक्च्युली ती लंडनची प्रिन्सेस खूप फेमस होती आणि खूप सुंदर दिसणारी होती आणि त्यांना बॅडमिंटनची खूप आवड होती लंडनच्या प्रिन्सेसना आणि खूप सुंदर होत्या त्या.
या लुकबद्दल काही माहिती सांगशील की तुला हा लुक का करावासा वाटला?
मला सगळ्यात युनिक करायला आवडतं, त्यामुळे मी सगळ्यात युनिक केला.
Thank.
संस्कृती, भाषा हे सगळं त्यात दिसून येतं.
तुझ्या साडीचा कलर आणि ब्लाऊजचा कलरमध्ये डिफरन्स वाटतोय मला.
पदरचा कलर आणि ब्लाऊजचा कलर सेम.
मॅच केलायस. ओके. बेंगॉली मधली तुला फेवरेट डिश माहिती आहे त्यांची कोणती पदार्थ?
रसगुल्ला.
रसगुल्ला. ओके, तू पण रसगुल्ल्यासारखीच गोड दिसतीयस.
Thank you.
Hairstyle मला बघायची होती, काय केली आहेस? ओके, प्लेन आहे. तो पदर इथूनच का ते वेअर करतात किंवा ती साडी अशीच का वेअर करतात, काही माहिती आहे?
त्यांची पद्धत आहे ती.
पद्धत आहे, पण त्यांचं कल्चर काय आहे या बाबतीत?
ते नाही माहीत.
हिंदीमधल्या कोणत्या हिरोईन माहिती आहेत तुला ज्या बेंगॉलच्या आहेत, जे किंवा त्या बेंगॉली साडी वेअर करताना आपल्याला बऱ्याच वेळा पाहायला मिळाल्यात?
ऐश्वर्या राय.
आणि
नाही.
ऐश्वर्या रायचं एखाद्या पिक्चरचं नाव?
देवदास.
Okay, thank you.
परायों से क्या शिकायत करना, घाव तो अपनों ने ही दिए हैं, अपनों के ही गहरे होते हैं। अफसोस तो इस बात का है श्रीमन, अगर आप हमसे अपनी जान भी मांग लेते तो हम खुशी खुशी दे देते, लेकिन आपने हमसे तो हमारा गुरूर छीन लिया है। चल रहा था तो रुक्मणी ने कहा कि अगर हम तुम्हारी पत्नी ना होते और प्रेयसी होते तो बहुत अच्छा होता। तो कृष्णा ने कहा क्यों? रुक्मणी ने जवाब दिया कि पति पत्नी का रिश्ता चाहे कितना भी गहरा क्यों ना हो, लेकिन लोग हमेशा प्रेयसी को ही याद रखते हैं। राधे कृष्ण राधे कृष्ण।